शिवसेना नेते प्रकाश पाटील यांनी पत्नीसह केलं मतदान. शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील यांनी पत्नीसह भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील खांडपे गावातील जिल्हा परिषद शाळेत मतदानाचा हक्क बजावलाय. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघात केलेल्या 2000 कोटी रुपयांच्या विकास कामांच्या जोरावर शांताराम मोरे तिसऱ्यांदा आमदार होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. शिवाय महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येईल असंही त्यांनी सांगितलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
नाही, खूप चांगली या ठिकाणी लोकांमध्ये उत्साह आहे आणि लोकशाहीमधला हा मतदान हा पवित्र आहे आणि लोकांना या निवडणुकीच्या याच्यामध्ये मतदान करण्याबाबतचं जे काय आनंद आहे त्याचं कारण आहे का राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या विकासासाठीच घेतलेले जे निर्णय आहेत ते निर्णय जनहिताचे आहेत आणि त्याच्या याच्यामुळं लोक शेवट सरकार नवीन गठीत होत असताना नवीन सरकार निवडणुका झाल्यानंतर राज्याचं प्रगती आणि सामान्य माणसाला, शेतकऱ्याला, गोरगरिबाला, आदिवासी, दलित जे आहेत सगळ्या जाती धर्माच्या लोकांना या सगळ्या प्रवाहामध्ये विकासाकडं नेणं आणि त्यांना या सगळ्या ज्या काही योजना ज्या आहेत त्या शेवटच्या माणसाला मिळावा आणि त्यांनी घेतलेले निर्णय हे राज्याच्या प्रगतीसाठीच आहेत. त्याच्यामुळं महायुतीचा उमेदवार या ठिकाणी शांताराम मोरे यांना या मतदारसंघातून निवडून येण्यासाठी जनता जे मतदार जे आहे ते आशीर्वाद देतील याच्यामध्ये माझ्या मनात कुठलीही शंका नाही.